सन्माननीय बाबासाहेब देशमुख, आमदार, सांगोला विधानसभा मतदारसंघ यांनी लार्ड बुध्दा इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी निर्माण कृती समितीच्या वतीने विद्यापीठ स्थापनेच्या संदर्भात विधानसभेत शासनाकडे मागणी केल्याबद्दल विद्यापीठ निर्माण कृती समितीच्या वतीने हार्दिक आभार, अभिनंदन आणि शुभेच्छा. प्रमुख संयोजक डॉक्टर गौतम बेंगाडे, संयोजक प्राध्यापक सुशीलकुमार वाघमारे पंढरपूर, वासुदेव माळी नंदुरबार, मिलिंद कुमार रणदिवे सातारा, दिनकर चंदनशिवे सोलापूर, संजीवनी कदम अहिल्यानगर.
खूप दिवसापासून बौद्ध समाजाची लॉर्ड बुद्धा युनिव्हर्सिटीची मागणी आहे, त्या संदर्भात या शासनाने तात्काळ कारवाई करावी.
पाच पाच मिनिटं बोललं तर
या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेक विद्यार्थी परदेशी जाऊन मेडिकलचं शिक्षण घेतात. या राज्यामध्ये ते शिक्षण घेऊन आल्यानंतर विद्यार्थी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप करतात, त्यांना मानधन दिलं जात नाही अध्यक्ष महोदय.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा बाबासाहेब, कन्क्लूड करा.
आणि काही ठिकाणी तर चिंताजनक बाब आहे, इंटर्नशिप करण्यासाठी त्या विद्यार्थ्यांकडून त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये फीसची मागणी केली जाते.
अहो, मी आता ते पळवतोय आता.
यावर तात्काळ कारवाई करावी. मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं आभार मानतो आणि थांबतो.
सगळे पाच पाच.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.